संविधान असे लिहिले की सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही. संविधान असे लिहिले की सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही. ऋण बाबासाहेब आंबेडकरांचे या जन्मात फिटणार नाही, या जन्मात फिटणार नाही. अध्यक्ष महोदय, आदरणीय व्यासपीठ व इथे जमलेल्या समस्त मान्यवर बंधू भगिनींनो, आज 14 एप्रिल भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. बाबासाहेबांचा जन्म वडील रामजी व माता भीमाबाई यांच्या पोटी 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू गाव या ठिकाणी झाला. आकाशातील ग्रहतारे जर माझे भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा आणि मनगटाचा काय उपयोग, असे प्रखर वक्तव्य करणारे बाबासाहेब अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व. त्यांनी दलितांच्या उत्थानाकरिता आणि भारतातील मागासलेल्या वर्गाच्या प्रगतीकरिता आपल्या संपूर्ण जीवनाला वाहून दिले. ते खऱ्या अर्थाने दलितांचे उद्धारकर्ता म्हणून प्रसिद्ध आहेत. जो मनुष्य मरायला तयार होतो तो कधीच मरत नाही आणि जो मरायला भीतो तो आधीच मेलेला असतो, असे म्हणत दलितांच्या हक्कांसाठी आंदोलन उभारण्यात बाबासाहेबांचा सिंहाचा वाटा आहे. वंचितांसाठी, शोषितांसाठी ते कायम खंबीरपणे उभे राहिले. बाबासाहेबांचा जन्मदिवस भीम जयंती किंवा आंबेडकर जयंती जगातल्या 65 पेक्षा अधिक देशात दरवर्षी साजरी केली जाते. प्रचंड कुशाग्र बुद्धिमत्ता, प्रगाढ विद्वत्ता, तल्लख स्मरणशक्ती असलेले बहुआयामी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ज्ञान क्षेत्रातील तब्बल 64 विषयांवर प्रभुत्व होते. अशा या महामानवाला माझे कोटी कोटी अभिवादन. जाता जाता एवढेसे म्हणावेसे वाटते की इरादा होता लढण्याचा, समानतेने जगण्याचा. इरादा होता लढण्याचा, समानतेने जगण्याचा. शिक्षणाची धरू नकास, एक सूर्य आला उद्यास. शिक्षणाची धरू नकास, एक सूर्य आला उद्यास. भीमाई रामजी बाबांचा लेख लाखात नव्हे तर जगात एक होता, जगात एक होता. बोला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.